मला आठवतं आहे जुने लोक दांडेकर नावाचे ग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते फाचारले होते सोनाभन दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे येते आणि त्यांच्यापासून

या सगळ्या मंजिनी हनुमानरायाची सेवा केली देऊन सोमवारी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपल्या अंतर करण्याची श्रद्धा ही या ठिकाणी अडचणी करते एक काळ असा होता की आजूबाजूला महाराज होत त्या महाराजांमध्ये がうたいしようとしたからさせる。つ k てもうちはファンにかわったんです。バレンバカカアアシャーはファザイガニア、君の管理官って。ありがとう。ガテンシャーは自信で戦うのを背負うで、うさせを増えたんですよ。 नाराज होदुसर साली फायदा एकाहत्तर साली निवडणूक झाली तेव्हा आलो बहात विधानसभा सत्याहत्तर ऐंशी झालो पंच्याऐंशी झालो नव्वद झालो पंच्याण्णव झालो दोन हजार झालो आणि दोन हजार ते आठच्या म्हणून चारदा इतक्या नाही दार न भोगायला एखादा माणूस इतक्या एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो की सामान्य जनता आणि हनुमंतची कृपा आणि त्यावेळेस इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज त्या आनंदाने आम्ही सगळेजण अनुभव तुम्ही आलात तुम्हाला सगळ्यांचं आमचं करण्यापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये येत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आधी शाळा बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं धन्य आहे अशी एक क्षमता लोकांना यायला लागली आणि वेगळं धन्य तर तुमच्या अधिकारावर वळा येईल संकट येईल ते होऊन जायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतोय मोदी साहे बोलतात देवेंद्र फडणवीस बोलत आहेत आणखीन काही नेते बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विरोधात खोटं करतात आम्ही नाही करतात बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे के। त्यांचं नाव हेगडे आता हेगले जी भाषण केलं बंगलोरदार लोकांच्या समोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असते तर आम्हाला जास्तीत जास्त हात निघून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आहे आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर राजकारण तुम्ही करत असेल तर प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकारी तुम्हाला मत असा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काय खासदार आहे म्हणून काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांना एक होय <कुछत> आणि तुमच्या शेतात खुशवायला याला मी बाई तिला ऐकवत बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि त्या समान अधिकारावर जर संकट माझी यायला लागलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे आणत आहेत त्यांना खऱ्या सर्व बाजून ठेवणं हे काम करायचं आहे हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं आम्ही छान नावाचे ग्रस्त आहे ऐकते ना तुम्हाला सगळं वाईट तर त्यांनी भाषण केलं सोळापवारातील आणि आणखीन दोन दहा वर्षात सर्व पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या आता दहा वर्ष कधी चौदा आता कालचं चौदा ते चोवीस हो चौदा ते चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात ही सत्यत नव्हतं पण हिशोब मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आसळ त्यांना सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजबूरांच्यासाठी वापरायची ठीक <laughs> आहे <थीखे. laughs> तर अनेक गोष्टी सांगता येतील शिर्डीवालाच्या किमती काळ जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त उसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यंदा महाराष्ट्रात आहे बरा होता म्हणजे तुम्ही लोकांनी कष्ट केले काळखाने ठीक चालले दोन पैसे द्यावे दिवसातून ही ते लोकांनी घेतलं साखर तयार केली ही घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच वाचायला पाहिजे देशाची गरज भागून माझी शिल्लक आहे निर्यात करा मी सांगतो त्याला मंदिर त्याला फरवण गेली हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट दादा फासांच्या नावानं ऊसाचं संशोधन आणि कारखान्याच्या म्हणजे कमतरता ह्या दूर तर संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन तरणाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष ने अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांनी सूज वाढणारसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोल वगैरे मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन करताची संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजात गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार देते काय करायचं किती मिळते असा सांगू ती उत्ती रा महागाई मुलगी साहेब सांगतात महागाई आम्ही कधी विकल त्यांनी सांगितलं की फेटरचा भाव पन्नास दिवसात दिवसातही खाली आणतो हे सांगितलं खाली चौदा वर्षाचं पण दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतं पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसपत्व आहे पेट्रोल महाग केलं डिझेल महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिकत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिकवताय त्याला तुमच्या खिशातून पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या खिशात मी इतके इतके हातून राहते राहायची एका ठेचात आणि खालच्या ठेचात ते काजून घेते आणि ते दवल काढून घेते आता ही फाटीच माझी बंद करायची का नाही ही फाटीस वाजी बंद करायची असेल तर हा फाटीस वाल कोण असेल निर्णय घेणारा धोरण ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही योजना होत अशा अनेक गोष्टी थांबल्या पण मी काय अधिक वेळ नाही आज या निवडणुकीला हिची उमेदवारी तुमच्याकडे हि हिचा तिचा जन्मापासूनच माहिती करायक असतो तिचं लग्न हिथच झालं का आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सवन महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि चर्चेमधला सहभाग याच्यात सवन भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव <laughs> त्यामुळे दिल्लीला ना फाटवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आसळ खेळायची असते लोकांचं दुखणं फासण्याच्या दुखानं भासणारं त्या ठिकाणी बांधायचं असतं आणि हे काम उत्तम दृष्टीने करण्याचं काम त्यांनी गेल्या के तीन केलं त्यामुळे साहजिक असेल त्यांचा अधिकार मत मागायचा आणि ते मत प्रयचे ते मत या आधीच सांगितलं खून मधले काही गोष्टी काय नाही पोलिस होती आता ती करता केला सांगितलं की घरात घेऊन लिहा खाली लह्या पौटाच्या अखत्यारीत आहे तर ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते पण ती खुली लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोक आणखी सरकार ठरतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन द्यावा त्याच्या फक्त धन तुताच्या सवय ते तुतार्च्या सवळचं वचन आता काल कोणत्याही सांगितलं कसं राहावं चालेल अरे बर <laughs> तुम्ही सांगताना हे सांगितले असं लावलं की तुम्हाला काही कमी कवी फिरून आता हे कवी फिरून देणार मी काही त्याच्या फल जाऊ इच्छित नाही कारण ते देणे घेणं लिहून हा असं मागण्याची भूमिका माझी नाही तिथं काम, ना काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मन म्हणायचं ही भूमिका आहे आज सगळं महाराष्ट्रामध्ये नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारावंशी मतदारसंघाचं नाव घेतलेलं जातं आता बघितलं तुम्ही अमेरिकेला नाही इथं बाहेरच्या राज्यातून लोक चालेल सगळ्यांना कौतुक आहे ना आश्चर्य की बारावशी तर काय करतो त्यांना माहिती आहे हे काही जीताफळ साधी नाही जिथे ते शिकवायची तिथे धडा शिकवतात जिथे ठोस काम करायचं तिथे ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत चाली की तुम्ही सगळे देणे उत्तम देखील करा अशाच प्रकारचे अपेक्षा व्यक्त करतो मी दादा बोलत नाही कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सवाल संध्याकाळी नगर दिल्याच आहे उद्या सकाळी औरंगाबाद जाय संध्याकाळी जाण्या जाय आणि लोकांना सगळे शिकण जायचे अधिक भव्य घेता हे काम सुरू करा अशा प्रकारचे अभिनशा घेतात धन्यवाद